हे सगळे नियोजन कशा पद्धतीने करताय ते सांगा.
आता आम्ही गेली वीस वर्षापासून इथं जी बिरोबाच्या बनात पहिल्यांदा पूर्वी आम्ही वाडपाचं काम करायचो, कारण एका गावातली एका कट्टा इतकी लोक, कारण साधारण तीनशे ते चारशे लोक आमची येतात आणि त्याच्यामुळे एका वेळेस, आणि आमचं कसं आहे गावात काही असो काही नसो तो भाग वेगळा, पण काम करत असताना आम्ही इथं एकजुटीनं एक जीवानं एक दिलानं सगळं व्यवस्थित सांगल ती काम आम्ही व्यवस्थित करतो. आणि आमचं कसं आहे, एकदा पोरांना कुणीही सांगू द्या, आमच्यातल्या लहानातल्या लहान पोरांना जरी सांगितलं तर आम्ही इथं त्याचा मान राखून काम करतो. आणि प्रत्येक माणूस वयस्कर, आता ही मामा वयस्कर आहेत, कुणी लहान आहे, लहानापासून ते वयस्करापर्यंत प्रत्येक माणूस इथं काम करतो.
कोणकोणत्या प्रकारची कामं करावी लागतात?
इथं काम करण्याचं म्हणजे काय, सुरुवातीला एक पहिल्यांदा इथं एक प्रथा आहे की पुजाऱ्यांच्या पाट्या आल्यानंतर त्या पाट्याचं ही करायचं सुरुवातीला, आणि ती आणून इथं भक्त बसवून त्यातलं त्यांना ते एक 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 प्रसाद वाटायचा. नंतर ती झाल्यानंतर आम्ही जाऊन पुजाऱ्याच्या पाठीवर जेवायचं. नंतर इथनं तीन सव्वा तीनच्या दरम्यान आमचं हे जे वाढपाचं काम चालू होतं, म्हणजे आचार्याचं बनवायचं. आम्ही आता गावातनं इथं पाण्याला अडचण येऊ नये म्हणून स्वतंत्र ट्रॅक्टराने स्वतः म्हणजे टाकी आमच्या गावातर्फे आणून आम्ही ती व्यवस्थितपणे इथं लावून, आणि प्रत्येक गोष्ट आज दत्ताबुदे असेल, काशलिंग कोळेकर असेल, हे दोघांनी आव ही दोघांनी आतापर्यंत जी बनात जेवण बनवलं ती ह्या दत्ताबुदे आणि काशलिंग कोळेकर ह्या दोघांनी इतकं कष्ट घेऊन बनवलंय. आचारी काम कोण करत नाहीत ही दोघं सोडून, पण बाकी त्यांना मदत करायची ही सगळी आम्ही मिळून करतो. असा आमचा दिनक्रम असतो. आणि कुणीही सांगू द्या, लहानातल्या लहानानं जरी सांगितलं तरी आम्ही प्रत्येक जण ऐकतो. इथं कुणी मोठा कुणी गरीब असं काही नाही.
पण ह्याच्यासाठी लागणारं जे इंधन आहे, लाकूड फाटा, जळण वगैरे, ते कसं उपलब्ध करतात?
नाही, ते कसं आहे, जो भक्त आता कसं असतंय, आता पहिल्या दिवशीच आमचं अन्नदान असतं. म्हणजे एक पहिल्यांदा काय झालं, सुरुवात करत असताना पहिल्या दिवशी द्यायला कोण नव्हतं, मग आम्ही सगळी लोक बसलो होतो, म्हणजे आमच्या गावातली. त्या लोकांनी असं ठरवलं की बाबा आता पहिल्या दिवशी दा अन्नदाताच नाही कोण, तर मग आजचं जेवणाचं कसं. मग ही जी दत्ताबुदे असतील, लिंगा असेल, आमच्यातलं भारतनान असतील, किंवा ही जाणती लोक जी नवनाथ कोळेकर असेल, सामा महारनावर असेल, हे अशा बऱ्याचशा लोक म्हणली की बाबा आपण पहिला दिवस चालू करू. मग ती प्रथा जी पडली आणि त्याच्या माध्यमातून आम्ही गोळा करायला चालू केलं गावातनं पैसे, तर जेवणापेक्षा आमच्याकडे शिल्लक राहिलं, शिल्लक राहिलेलं पैसे ते आम्ही दिडीनं दिलं. ती परंपरा आमची पहिल्या दिवसापासून आजपर्यंत आम्ही पहिल्या दिवसाचं जेवण करून आमच्याकडे पैसे शिल्लक राहतात, तीच परत आम्ही दिडीनं देतो आणि परत दुसऱ्या वर्षी आम्ही ती चालू करतो.
पहिल्या दिवसाचा मेनू काय असतो? कारण थोडं
पहिल्या दिवशी आम्ही ह्या वर्षी आता पहिलं कसं होत होतं, थोडस लोकांना आवडी नसायच्या किंवा मसाला अन्नदात्याकडून थोडं कमी येत होतं, पण आता दालच्या राईस मागल ती वस्तू, दालच्या राईस शिरा ही तीन आयटम आम्ही करतो.
पण पाण्याचा प्रश्न कसा सोडवताय?
पाण्याला आम्ही काय केलंय,
मी मगाचा प्रश्न विचार, इंधनाचा प्रश्न कसा सोडवत आहे, मसाल्याचा प्रश्न कसा सोडवत आहे, अशा अनेक गोष्टी लागतात.
आम्ही काय करतो आम्ही काय करतो माहित आहे का?
ते
आता पाण्याचा टँकर तर आम्हाला समस्या पहिली पाण्याची होती इथं. मग आमच्या गावाकडे अण्णा कोळेकर म्हणून एक ट्रॅक्टर वाहन मालक आहेत, ती पूर्वीपासून आज पाच दहा वर्ष झालं त्यांनी टँकर त्यांचा पाण्याचा ती स्वतःच्या स्व इच्छेने इकडे पाठवतात. ते त्या टँकरच्या माध्यमातून आम्ही लोकांना बी पाण्याची सोय होईल आणि आम्हाला बी आचार्याची सोय होईल, अशा पद्धतीनं आम्ही पाण्याचा प्रश्न सोडवतो. कारण तिथं जागेला टाकी लावतो आणि त्यातनं टँकरमध्ये ओतून हे करतो.
ते चुलीला लागणारे इंधन
चुलीला लागणारं इंधन जो भक्त आज आजचं जेवण देणार आहे ते देतात, मग आम्ही जाऊन ती इंधन आणायचं आणि मग ते चालू करणार.
आणि जे भांडी कुंडी लागतात,
आता भांडी इथं कसं आहे, <clears throat> जी झाडपिढी पाच दहा हजार लोक जी येतात त्यांची एक झाडपिढीची वर्गणी म्हणून एक वेगळा भाग आहे. म्हणजे त्या मंडळाचा ट्रस्टीचा सोडून ते झाडपिढीची वर्गणी घेतात आणि विठ्ठल पुजारी म्हणून एक हे आहेत, ड्रायव्हर आहेत, त्यांचं इथं काम आहे, त्यांनी गोळा करून घेतात आणि हे ह्या वर्गणीतनं त्यांनी आतापर्यंत जी काय बादली असेल, अं, भांडे असतील, पातेल असतील, <clears throat> परत तुम्हाला सांगतो ते वगऱ्याळ असतील, हे सगळं ह्या झाडपिढीच्या वर्गणीतनं त्यांनी आणलेलं आहे.
मसाला कसा काढला जातो,
मसाला मिक्सर आहे इथं, हीच आम्ही सगळे दत्ताबुदे
त्यामध्ये कोण कोण मदत करते तुम्हाला? झाडपिढी मदत करतात, कोथिंबीर निवडण्याचं काम असेल किंवा कांदा चिरण्याचं असेल, टोमॅटो चिरण्याचं काम,
मदत. आता मूळ मूळ मुद्दा कसा आहे, दत्ताबुदे आणि कासलिंग कोळेकर ह्याला आता सर्वच मुलं येऊन कुणाला जी वेळ भेटेल कुणालाही त्या पद्धतीनं करतील.
म्हणजे कांदा चिरण्यापासून ते टोमॅटो चिरण्यापर्यंत आणि कोथिंबीर निवडण्यापासून तर म्हणजे मग भाजीपाला कसा उपलब्ध करताय असं
सगळं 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 सोनक्यावाल्या सगळं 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 भाजीपाला ही आचारी त्यांना चिठ्ठी देतात, जी देणारा भक्त आहे त्यांना चिठ्ठी दिल्यानंतर ती देणारा भक्त जाऊन त्या पद्धतीने यादीप्रमाणे आणतात. तिथं आलं का ही पोरं ढालगाव असेल, कवठे महांकाळ असेल, नागज असेल, <clears throat> वेळेप्रसंगी कमी पडलं तर इथलं जवळच्या बी दुकानातनं घेतो.
कुठून आणताय? कवठे महांकाळ. वेगवेगळे पदार्थ बनवावे लागतात. आचारी किती आहेत तुमच्याकडे?
आता आमच्याकडे बघा खरं म्हणजे दत्ताबुदे आणि कासलिंग कोळेकर हे दोघंच आचारी काम करतात. मग ह्याला मदत करण्यासाठी नवनाथ कोळेकर असेल, समा मारणावर असेल, की आपलं शिंदे मामा आहेत आमच्यातलं वयस्कर माणूस, मल्हारी मेटकरी असेल. आता सगळ्याचीच नावं घ्यायचं म्हणलं सगळीच आबत. आता नावं घ्यायचं म्हणलं तर हे होत आहे.
त्यांच्यामध्ये काहीतरी स्पेशालिटी असेल ना, कोणतरी भात भात करण्यामध्ये तरबेज आहे, कोण शिरा बनवण्यामध्ये कोण,
नाही नाही त्यांचं काम हिथं आल्यावर आता कसं आहे बरं का, हिथं आल्यानंतर आमच्यात एक परंपरा आहे, तन मन आणि धन. हिथं आम्हाला इतकं हिथलं साक्षात, हिथं आम्ही चुकीचं कुठली गोष्ट नाही. इथला काटा जरी पायात मोडला तर हिथं काढून जावं लागतं.
बरोबर.
इथपर्यंत म्हणजे एवढं देवाची किमी आहे. त्याच्यामुळं
तुमच्याकडे अनेकदा म्हणजे कठीण मेनू देखील बघायला मिळतात, जे तुम्ही झाडपिढ्यांना बुंदी असेल, जिलेबी असेल, त्यावेळेस काय म्हणजे तुम्हाला परिश्रम घ्यावे लागतात?
होय कळी असती नाही. आता बुंदी आणि कळी ही बाहेरला आचार्य आणून करतो.
अं, जे काय त्यांनी भक्तांनी दिलेलं आहे ती काय कधी कधी विकत आणून देतात, कधी कधी हिथं आणून करतात. पण बुंदी कळीचा जे कठीण मेवणं आहे ते बाहेरल्या आचार आणून करतात.
पण तुम्हाला अंदाज कसा येतो, अंदाज कसा बांधता की आज बाबा किती झाडपिढी या ठिकाणी उपलब्ध आहेत?
नाही, ती कसं पहिल्या दिवशी येतात. आता ही दत्ताबुदे आणि लिंगा कोळेकर ही का अंदाज बांधताना पहिल्या दिवशी आमचं जेवण, पहिल्या दिवशी समजा दोनशे किलो तांदूळ टाकला तर ती पुढल्या दिवशी अडीचशे टाकतात, त्याच्या पुढल्या दिवशी तीनशे टाकतात. असं म्हणजे शिरा किती टाकला त्याच्यात वाढ करत लोकसंख्येच्या वाढीनुसार वाढ करत हळूहळू शेवटच्या टप्प्यापर्यंत आजचा आज सर्वात मोठं जेवण, सगळ्यात मोठं जेवण आजचा आज शेवट होणार.
नाही, पण असं वाढ करत गेल्यानंतर कधी असं झालं का मोठ्या प्रमाणावरती ते शिल्लक राहिलं आणि वाया गेलं असं?
नाही, असं कधी नाही झालं, शिल्लक राहत नाही.
थोडंफार दहा पाच बादल्या राहते.
दहा पाच बादल्या राहिल्या तरी बी आम्ही इकडे हॉटेलमधली गरीब लोक असतील हे असतील, पण अन्न वाया जाऊ देत नाही, आम्ही त्यांना बोलवून ते देऊन टाकतो.
बरोबर आहे. पण झाडपिढ्यांच्या काय भावना व्यक्त होतात?
अहो आमचं नाव जर इथं घेतलं ना, झाडपिढ्यांचं असं हृदय भरून येतं, कारण पडत्या पावसात प्रत्येक माणूस बसलेल्या माणसाला ताटात प्रत्येकाचं ताट भरून जेवढं खायला पाहिजे तेवढं वाढतात. कारण वरनं पाऊस जरी पडत असला तरी आमचा माणूस पंक्ती बसवण्यापासनं शेवटच्या उठेपर्यंत तिथं थांबतो. त्याच्यामुळे लोकांना सुद्धा एवढं एका वेळे वाढणं कठीण आहे. आणि आमच्या गावातली तीनशे ते चारशे लोक प्रत्येकाला आवड आहे. आता गावात माणूस नाही आमच्या चौकात बसायला, सगळी मुलं हा झाडून आहेत.
गाव सगळं झाडून आलंय.
आज चारशेच्या सगळी पोरं हित आहेत.
बर, इथं आल्यानंतर तुम्हाला देवस्थान समितीकडून कसं सहकार्य केलं जातंय?
नाही, त्यांचं सहकार्य आम्हाला चांगलं आहे. त्यांचं कसं आहे, रूम असेल आता जी काय उपलब्ध आहे, शेवटी कसं आहे इथं थोडं उपलब्धतेनुसार आम्हाला रूम असतील हे असतील, जी बाहेरल्या झाडपिढीपेक्षा आमचा सन्मान चांगला केला जातो. म्हणजे
चारशे लोकांची राहण्या खाण्याची सगळी सोय जी आहे ते करताय.
होय होय करतात करतात होय.
बरं, यामध्ये वयोगटाचा जर विचार केला तर किती वर्षापासून या ठिकाणी आपले स्वयंसेवक सहभागी आहेत?
आता आमच्यात साधारण एक सात वर्षाच्या मुलापासनं ते आज पासष्ट वर्षाच्या मामापर्यंत आमच्यात ही सगळी मुलं काम करतात.
अरे वा, बरोबर. गेल्या तीस वर्षापासून ही अखंड परंपरा त्यांनी जोपासलेली आहे आणि ते बिरदेवाची भक्ती या ठिकाणी अशा पद्धतीने करत आहेत. याशिवाय देखील तुम्ही आणि आणखीन बरीच कामं या ठिकाणी करत असता.
आता आमचं गाव तसं भक्तीला भुकेलेलं म्हणलं तर चालेल, कारण आता ह्या बनातला विषय सोडून आम्ही एक बाळूमामाजी मेंढर असतात आमच्यात, आषाढी सोहळा म्हणून पाच दिवसाचा असा सोहळा असतो, तन मन धन आणि एका दिलानं आम्ही ती पार पडतो. आणि आमच्यात कसं आहे, आज मुलं सप्ताह असतो आणि दुसरी गोष्ट आमच्यात गाणगापूरला सुद्धा इथनं चालत जातात. म्हणजे आमचं भक्तिमय गाव आहे. कुठलीही गोष्ट गावात असू द्या एका जीवानं करणार, पक्ष पार्टी राजकारण ती ज्याचा त्याचा अलग विषय, पण इथं कुठलीही चुकीची पद्धत आम्ही वापरत नाही. लहानांना जरी सांगितलं तांब्या भरून दे तरी इथं मोठा माणूस जरी असला तरी देणार.
आपसातले हेवे दावे काही
अजिबात इथं आम्ही काही मानत नाही. दहा दिवस हा विषय आमच्या डोक्यात नाही. नंतर ज्याच्या त्याच्या घरी गेले ना आम्हाला इथनं आलं
यातून तुम्हाला काय मिळतं? एवढं सगळं दहा दिवस तुम्ही सगळं सोडून घरदार सोडून तर
दहा दिवस जर आम्ही इथं कुटुंबात मन आणि धन स्वच्छ मनानं जर इथं राबलो तर आम्हाला वाटतं की इथनं गेल्यावर आम्हाला वर्षभर कुठलीही अडचण अशी येईल आणि आमची सहज निघून गेलेली आम्हाला जाणवत सुद्धा नाही, एवढ्या ह्यानं निघून जाते आमची.
भक्तांच्या हाकेला ओ देणारा आणि नवसाला पावणारा देव म्हणून आपल्या बिरुदेवाची संपूर्ण जगभरामध्ये ख्याती आहे. तुम्हाला काय अनुभूती आली सोनकेवासियांना?
आता कालचाच विषय, आता खरा विषय म्हणजे कालचा ज्वलंत उदाहरण जर सांगायचं म्हणलं तर काल इतका पाऊस चालू होता आणि इकडं अन्न इतकं बनवलं होतं, पण आपल्यातलं ते विठ्ठल पुजारी म्हणून ते सगळं बघतात तिथलं जेवणा खाण्याचं, त्यांनी एकच हाक जाऊन तिथं मारली, देवा ही पाखरं उपाशी मारायची का जीव घालायची. ज्वलंत उदाहरण आहे. तुम्ही बंद करताय का नाही का आम्ही हे बंद करून जाऊ द्या, हे लोकांना काय अन्न घालणार. क्षणाचा ना विलंब करता पाच मिनिटात पाऊस थांबला, पूर्ण जेवण संपेपर्यंत एकही टिपका पडला नाही. जेवण संपून लोक ज्याच्या त्याच्या मार्गे हल्ली का पाऊस चालू झाला, एवढी त्याची किमी आहे.
तुम्हाला तुमच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये या सगळ्या सेवेचा काय फायदा झाला?
आता मी व्यक्तिगत आयुष्यामध्ये मला मी कसलंही तिकडे प्रॉब्लेम आला, काही जरी अडचण आली तर आमच्यातला कुठलाही व्यक्ती कसलंही अडचण असू द्या, तिकडं थांबलं तर मोठी अडचण लागेल, पण हिथं आल्यावर आम्हाला कुठलंही गावाकडला संकट अडचण कधी आतापर्यंत वीस वर्षाच्या काळात मला वैयक्तिक तर कधी माघारी जायची परिस्थिती आली नाही. म्हणजे देवाला गेलोय आणि आपल्याला तिकडं गावाकडे मोठी अडचण लागली आणि आज आपल्याला जावं लागतं, असं वीस वर्षात कदापि आम्हाला आलेली नाही.
साहेब जरी गेल्या वीस वर्षापासून सेवेत असले तरी देखील सोनकेवासी जे आहेत ते गेल्या तीस वर्षापासून ही अखंड परंपरा जोपासत आहेत. एक शेवटचा प्रश्न विचारतो, हजारोंच्या संख्येनं झाडपिढी येत असतात, किती पंक्ती उठतात, त्या पंक्तींचं नियोजन कसं करतात ते सांगा.
आता
महिलांसाठी वेगळी, पुरुषांसाठी वेगळी, काय?
आता इथं सुरुवातीपासून एक नियम आहे, जी काही लोक असतील ती एकाच वेळेस पंक्तीत बसवायची आणि वन टाइम वाढण्याची प्रोसिजर आमच्याकडे आहे. कारण पत्तरवाळी हा प्रकार नाही, प्रत्येकानं ताट तांब्या त्याचं त्याचं हातात घेऊन यायचं आणि एका वेळेस बसायचं. फक्त शेवट दिवशी जी जी काय पुजाऱ्यांचा नैवेद्य असतो ती बकऱ्याचं असतं, त्याच्या तीन पंक्ती उठतात आणि ती तीन पंक्ती उठवल्यानंतर आमचं काम पूर्ण होतं आणि मग आम्ही गावाला जातो.
या बदल्यात तुम्हाला देवस्थान समितीकडून काय दिलं जाते किंवा तुमचा निरोप समारंभ आहे?
आम्हाला इथं जे आज एवढ्या मोठ्या बनामध्ये कुठेही गेलं तर सोनके सोनक्याचं नाव घेतलं, आज एवढी मोठी लोक दहा वीस हजार लोक परगावची येतात. तिथं आमचं गावाचं नाव इतकं लौकिक होतं की रोज आमचं नाव सोनकेकर, सोनकेचे झाडपिढी ही त्यांच्या कानात बसलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्या गावाचं नाव इतकं लौकिक झालेलं आहे की आसपासची गावं आम्हाला तुम्ही झाडपिढीला असताना तुम्ही सोनकेकर का असं म्हणून आम्हाला ओळखते.
बरोबर.
गावच्या अभिमानासाठी आणि सर्वांच्या आनंदासाठी हे सगळे सोनकेकर या ठिकाणी एकमुखानं आणि सर्वानुमते ही परंपरा जोपासत आहेत. त्यांचं सकल maharashtraतल्या समाज बांधवांच्या वतीनं मी अभिनंदन तर करतोयच, पण maharashtraतल्या अन्य गावांनी देखील सोनके ग्रामस्थांचा आदर्श घेतला पाहिजे, त्यांच्यापासून काहीतरी बोध घेतला पाहिजे, त्यांच्या इतिहासामध्ये जाऊन काहीतरी शोध घेतला पाहिजे आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपण देखील समाजकार्य करण्यासाठी, गुरुदेवाची भक्ती करण्यासाठी सर्वांनी पुढे आलं पाहिजे. अं, बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. आणखीन कोणाला काय बोलायचं आहे, सांगायचं आहे?
बोला.
नाही. बोलणं कमी काम जादा ही सोनकेकरांची दुसरी ओळख आहे. बोलणं कमी काम जादा. आणि जरी ते बोलत नसले तरी ते कृतीतून सिद्ध करतात की आम्ही किती मोठं काम करत आहोत. माणदेश प्राईमसाठी सचिन शिंगाडेसह मी amolpandhare, आरेवाडी बिरोबाबन. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता amolpandhare. जय मल्हार, जय भारत.
जय मल्हार.